गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील नारायणमळा परिसरातील असणाऱ्या मेन रोडला एक भला मोठा खड्डा पडलाय. हा रस्ता खचला आहे, तर या ठिकाणी मोठी वाहने जर गेली तर यामध्ये फसण्याची दाट शक्यता आहे. भाजपचे कार्यकर्ते प्रदीप माळगे यांनी या संबंधी वारंवार तक्रारी सुद्धा केल्या आहेत, मात्र याकडे महापालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करतायत. इचलकरंजी शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. शहरातील नारायणमळा परिसरातील DKT high school ते आर्गे भवनला जाणाऱ्या रस्त्याला भगदाड पडल्यामुळे तिथून एखादं मोठं वाहन जरी गेलं तर त्या ठिकाणी फसण्याचे चिन्ह दिसू लागले. हा रस्ता मोठ्या प्रमाणात खचला आहे. महापालिकेकडे वारंवार भाजपचे कार्यकर्ते प्रदीप माळगे यांनी तक्रार करून सुद्धा अधिकारी उत्तर देत नाहीत. पण एखादी जीवितहानी झाल्यावर महानगरपालिका प्रशासन जागे होणार का, असा सवाल निर्माण झालाय. सध्या संपूर्ण इचलकरंजी खड्डेमय पाहायला मिळते. खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं आहे. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हे समजून येत नाही. हा खड्डा मुजवावा व रस्ता खचला आहे त्या ठिकाणी दुरुस्ती करून घ्यावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. या ठिकाणी शाळेसाठी लहान मोठी मुले या रस्त्यावरून ये जा करत असतात. एखादा अपघात घडल्यानंतर महानगरपालिका प्रशासनाला जाग येणार का, असा सवाल सध्या निर्माण झालाय.